हाय एव्हरीवन, नमस्कार. कसे आहात सगळे? अपेक्षा करते की सगळे एकदम मस्त असाल आणि नसाल ना तर हा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच तुम्हाला छान वाटेल, कारण आजच्या व्हिडिओतून ना तुम्हाला एक तरी गोष्ट शिकता येईल असा मी प्रयत्न करणार आहे. सो चला आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया. तर सकाळची वेळ म्हणजे आपल्या स्त्रियांसाठी ना एक खूप मोठा टास्क असतो. म्हणजे सकाळी उठल्यापासून चहा, डबा, नाश्ता, घर साफ करणं, मुलांचं आवरणं, एकाच वेळी सगळ्या गोष्टी असतात. पण एक गोष्ट मी ऑब्झर्व केली आहे आणि त्यातून मी स्वतःही शिकली आहे. सकाळी उठल्यानंतर ना आपल्याकडे भरपूर असा वेळ असतो आणि या सगळ्या कामांना जर आपण ठराविक वेळ दिला ना तर आपला दिवस खूप सुंदर जातो. आज मी ना तुम्हाला सांगणार आहे की सकाळची कामं वेळेत केल्याने गृहिणींचे आयुष्य आहे ना सहज, सुसंगत आणि समाधानकारक होते. तर आता सकाळी उठून सगळ्यात आधी तर आपल्याला आपल्या मुलांचा टिफिन बनवावा लागतो, त्यांना तयार करावं लागतं. ते एकदा शाळेत गेले ना की आपल्याला वाटतं आह आता पूर्ण दिवस माझा आहे, कमीत कमी ते शाळेतून येईपर्यंत तरी मला हा वेळ भरपूर काही करता येईल. पण त्यावेळेत आपण खरंच असं काही करतो का जे आपल्यासाठी आहे, किंवा आपण काहीतरी वेगळं करतो का, घरातली कामं सोडली त्या व्यतिरिक्त काही वेगळं करतो का, हे एकदा नक्की चेक करा. तर आता रियांश गेला आणि सकाळी एवढी घाई असते ना, त्याच्या मागे प्लेट घेऊन मी फिरत होते, त्यांनी काहीतरी खाल्लं पाहिजे म्हणून शेवटी दरवाजापर्यंत ती प्लेट घेऊन गेले, पाणी दिलं आणि त्यानंतर आता माझ्या खऱ्या कामांची सुरुवात झाली असं वाटतं. आज आहे ना खूप दिवसानंतर असं मस्त कोवळं ऊन पडलं होतं ना, आणि मग राहावलं नाही आणि ब्रश करायला मी डायरेक्ट बाल्कनीमध्ये आले, कारण ऊन कसं आहे आत्ता आहे आणि लगेचच 5-10 मिनिटांनी कधी पाऊस येणार किंवा मग हे ऊन नसणार ना काहीच गॅरंटी नसते, त्यामुळे जसं ऊन भेटतंय तसं घेऊन घ्यायचं. तर मस्तपैकी मी ब्रश केला आणि आता ना मी काही पॉईंट्स तुमच्याशी शेअर करेल, म्हणजे कसं पॉईंट्स थ्रू आपल्याला जास्त लवकर कळतं. सगळ्यात पहिला पॉईंट आहे, दिवसाची सुरुवात ना ठरलेल्या वेळानुसार झाली की आपलं मन स्थिर राहतं. म्हणजे सकाळी 6 वाजता 7 वाजता उठायचं, इथपर्यंत आपल्याला डबा बनवायचा आहे, या वेळेत नाश्ता करायचा आहे आणि या वेळेत सगळं आवरायचं आहे. असं एक छोटंसं वेळापत्रक जर असेल ना तर आपला गोंधळ कमी होतो आणि मनात ना आपल्या खूप घाई नसते, त्यामुळे कामही आपली अगदी सुरळीत पार पडतात. आता बघा, अश्विनला जिमला जायचं होतं, त्यामुळे ना इतक्या घाईघाईत चहा घेतला आणि पटकन माझ्या कामांना लागले. अश्विन गेले जिमला आणि ते जेव्हा जिमला जातात ना तेव्हा मलासुद्धा एक इच्छा असते की ते बाहेर जिमला गेलेत, वर्कआउट करतायत, मग आपणही घरी थोडंसं करू शकतोच. त्याआधी मी असा बेड आवरून घेतला. घरातलं जे छोटं मोठं इकडे तिकडे सामान पडलेलं असतं ते ठेवून देते, कारण रात्री कितीही आवरलं ना तरी थोड्याफार वस्तू सकाळच्या वेळी जेवढा रियांशला वेळ मिळतो किंवा मग आपल्याकडूनच घाईघाईमध्ये काहीतरी इकडे तिकडे ठेवलं जातं, ते पटकन आवरून घेतलं. आणि त्यानंतर मला ह्यातूनच motivation मिळते की माणसाला बाहेर जाऊन जॉब करायचा आहे, एवढी कामं असतात, पण तरीसुद्धा आपलं वर्कआउट ते मिस करत नाही. मग हेच motivation घेऊन मी सुद्धा माझ्या वर्कआउटला सुरुवात केली आणि आत्ता जी एक्सरसाइज मी करतीये ना त्या एक्सरसाइजनी मला खरंच खूप फायदा झाला. ही जर एक्सरसाइज रेग्युलर केली तर आणखी जास्त चांगला फायदा होऊ शकतो. आता वर्कआउट केल्यानंतर लगेचच आंघोळीला जाऊ नये. आता खूप काही मी असा घाम गाळला नाही किंवा खूप असा हेवी वर्कआउट केलं नाही, पण तरीसुद्धा लगेचच आपण ना आंघोळीला जायचं नसतं, म्हणून मी झाडू आणि पुसून ना पहिलं वर्कआउट करून घेते आणि त्यानंतरचं हे सगळं काम करते, म्हणजे थोडासा वेळही आपल्याला मिळतो. आता चला दुसऱ्या नंबरचा पॉईंट आहे, आपलं जर काम पटकन झालं ना की आपल्याला दिवस खूप मोठा मिळतो किंवा दिवस खूप मोठा वाटतो. आता सकाळची सगळी कामं आटोपली की पूर्ण दिवस आपल्या हातात असतो, मग एखादं आवडतं काम करायला वेळ असतो, मग कुठलंही काम असू दे, शिवणकाम, वाचन, यूट्यूब, सोशल मीडिया किंवा तुम्हाला जे आवडत असेल त्यासाठी, किंवा फक्त स्वतःसाठी एक कप चहा घेऊन निवांत वेळसुद्धा मिळतो. जर सकाळचा चहा इतका घाईघाईत झाले ना की मनच भरलं नाही. परत एकदा चहा बनवला आणि मस्तपैकी बाल्कनीत येऊन चहाचा आनंद घेतला. त्यात ही माझी छोटी मोठी झाडं आहेत, त्यांच्याकडे बघत बघत जो हा माझा वेळ असतो ना 5 मिनटं 10 मिनटं, खरंच त्याने मला पॉझिटिव्हिटी मिळते आणि मन माझं प्रसन्न होतं. मग काय, लगेचच आंघोळ केली आणि आंघोळ केल्यानंतर लगेचच वर केस बांधून मी काही स्वयंपाकाला लागले नाही, त्यातही मी थोडेसे 5 मिनटं घेतले, म्हणजेच माझं मॉइश्चरायझर, स्किन केअर लावणे आणि केस विंचरणे, that's it. तर तिसऱ्या नंबरचा पॉईंट आहे, आपल्याला ना स्वतःकडे लक्ष देता येतं. घर आवरलेलं असतं, जेवण झालेलं असतं, मग आपण स्वतःकडे बघायलासुद्धा आपल्याला वेळ मिळतो. जसं की योगा, फेस केअर, थोडं बाहेर फिरणं, ही सगळी स्वतःची गुंतवणूक असते माहिती आहे. आणि ह्याचं महत्त्व ना अनेकदा आपण विसरतो. आपण फक्त आपली घरातली कामं झाली किंवा एका ठिकाणी बसून राहतो किंवा मग काहीच करत नाही, फक्त आणि फक्त आराम करतो. पण ह्या गोष्टी म्हणजे खरंच गुंतवणूक असते बरं का.
आता बघा, मी ना थोडीशी प्रिपरेशन करून ठेवते, त्यामुळे मला स्वयंपाकाला जास्त वेळ लागणार नाही आहे आणि मला सगळी कामं ना 11 वाजेपर्यंत आज करायची आहे. खरं सांगू, माझं हे जे रुटीन आहे ना ते मलाच खूप आवडायला लागलं. पण कसं आहे, हे रुटीन ना फक्त 2 किंवा 3 दिवसच असतं, जेव्हा अश्विन ऑफिसला जातात. इतक्या घाईघाईत सगळं करते ना, पण तरीसुद्धा मला ते आवडतं. का तर माझी सगळी कामं 11 वाजेपर्यंत पूर्ण होतात आणि त्यानंतर पूर्ण दिवस हा माझा असतो. आता आधी ना अश्विन टिफिन घेऊन जायचे नाही, पण आता बरेच दिवस झालेत बाहेरचं खायचं नाही म्हणून टिफिन न्यायचं आहे. तर मी काय केलं, भाजीची तयारी माझी आधीच होती, म्हणजे शेंगा कट करून ठेवल्या होत्या, शेंगदाण्याचा कूट पटकन तयार केला आणि भाजीला तडका दिला आणि भाकरीचं पीठ ना मळून ठेवलं. आता चपाती खायची नाही आहे, डब्यातही भाकरीच घेऊन जायची आहे. म्हटलं चला ट्राय करूया की भाकरी डब्यामध्ये खरंच तेवढी मऊसूत राहते का, म्हणून भाकरीचं पीठ मळून ठेवलं आणि तेवढ्या वेळात मी छान अशी माझी पूजा करून घेतली. त्यानंतर चौथ्या नंबरचा पॉईंट आहे की आपल्याला ना मानसिक तणाव टाळता येतो. दिवसभर जर कामच डोक्यात असली ना की त्याचा भार पूर्ण आपल्या मनावर येतो. पण मग सकाळची कामं अगदी ठराविक वेळेत झाली की उरलेला दिवस अगदी शांतपणे आपण जगू शकतो. आपली चिडचिड कमी होते, आपल्या बोलण्यात गोडवा येतो आणि आपल्याला त्या वेळेत कामं पूर्ण करायची असेल ना तर आपण आधी प्रिपरेशनही तेवढीच करून ठेवतो. तर मला ना नाश्ता बनवायची गरज पडली नाही, कारण Ashwin most of the time ना बॉइल्ड एगच खाऊन जातात. आता बघा 10 वाजून 10 मिनटं झाले आहेत आणि माझा स्वयंपाक अर्ध्यापेक्षा जास्त झाला होता. फक्त आता मला कुकर लावायचा होता आणि माझी एक भाकरी आणि रियांशची एक चपाती, that's it. मला एवढंच बनवायचं आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं घर आवरणं, प्लॅटफॉर्म आवरणं, बस एवढीच कामच असतात. रोजचं जरी असं रुटीन असलं ना तरीही मला चालेल, पण काय करणार, ऑफिसला 2 किंवा 3च दिवस जावं लागतं ना, त्यामुळे पण प्रयत्न करेल की असं रुटीन मी नेहमीच ठेवेल. पण कसं असतं, पाचवा पॉईंट हाच आहे, कामांच्या वेळा ठरल्या असल्या ना की घरातल्या इतरांचंही रुटीन सेट होतं. म्हणजे आपण ठरलेल्या वेळात नाश्ता करतो, डबा तयार करतो, नवरा वेळेत ऑफिसला जातो, मुलं तर रोज शाळेत जाताच वेळेवर. म्हणजे कसं संपूर्ण घर ना व्यवस्थित चालायला लागतं. पण जर वेळाच ठरलेल्या नसतील ना की मग कधीही नाश्ता बनतो, कधीही स्वयंपाक बनतो आणि आपल्याला वाटतो की दिवसभर आपल्याकडे आहे, त्यामुळे अगदी निवांत आपण या सगळ्या गोष्टी करत असतो. पण तेच जर वेळा ठरल्या असेल तर आपलं रुटीन एकदम सेट झालेलं असतं. तुळशीची पूजा करून घेतली आणि त्यानंतर हे ना एक्झोरा प्लांट मी आणलं होतं. आता त्यासाठी कुंडीच नाही आहे, त्यामुळे बिचारं माहिती नाही की किती दिवस त्याच्यातच राहील. आणि त्याचे ना फुलं तर छान आहेतच, पण त्याचे प्लांट पानं पण आहे ना मला झिझीसारखे वाटतात, त्यामुळे पानंही खूप छान दिसतात. आता पूजा करून घेतल्यानंतर मी नाश्ता करायला बसले, कारण एवढ्या घाईघाईत माझा काही नाश्ता झाला नव्हता. आणि जसं मला चहा नाश्ता थोडंसं आरामात केलेलाच आवडतं. तर रुटीन सेट नसलं ना की नाश्त्याची काही वेळ नाही. कधी आंघोळीच्या आधी नाश्ता होतो, कधी चहाच्या आधी नाश्ता होतो, तर कधी 11ही वाजतात नाश्ता करायला.
पण आता कसं अगदी वेळच झालं की आपलंही कसं एक खाण्यापिण्याचंही रुटीन सेट असतं आणि ते आपल्या हेल्थसाठी सुद्धा तेवढंच चांगलं आहे. आता मी अश्विनसाठी भाकरी तर करून दिल्या, पण काय माहिती त्या तेवढ्याच सॉफ्ट राहतील का. चपाती कशी तूप लावली की सॉफ्ट राहते, भाकरीला तूप लावलं तरीही ना ती गरम गरमच चांगली लागते. पण आजचा फर्स्ट डे होता जेव्हा मी भाकरी दिल्यात, जर नाहीच आवडल्या तर मग चपाती आहेच. तर आता माझी भाकरी करून घेते आणि रियांशला कसं भाकरी आवडत नाही, त्यामुळे त्याच्यासाठी रोजची 1-2 चपाती असतेच, म्हणजे एक्स्ट्राची एक चपाती असतेच. जर संध्याकाळी त्याला भूक लागली किंवा मग आम्हालाच खावंसं वाटलं तर एक्स्ट्राची एखादी चपाती मी बनवूनच ठेवते. त्यानंतर आज ना कुकर सगळ्यात आधी लागतो, पण आज सगळ्यात शेवटी कुकर लागला, कारण डाळ भात तर काही टिफिनमध्ये नेता येणार नाही, पण आम्हाला रोजच्या जेवणात डाळ भात असल्याशिवाय काही चांगलं वाटत नाही, म्हणजे जेवणच झाल्यासारखं वाटत नाही, त्यामुळे डाळ भात हा असतोच. आता डाळ भात राहिलेला अश्विन संध्याकाळी किंवा मग रात्रीच्या डिनरमध्ये खातात. आता माझा स्वयंपाक पूर्ण आवरून झाला होता, प्लॅटफॉर्मही मी एकदम चकाचक केला आणि बघा 10:45 वाजलेत, माझ्याकडे 10-15 मिनटं होते आणि मी हेच डिसाईड केलं आहे की या 10-15 मिनटात ना थोडीशी डस्टिंग किंवा मग cleaning करून घ्यायची, म्हणजे टेबल टॉप्स आहेत ॲटलिस्ट ते तरी क्लीन करून घ्यायचे. घर ना ऑलरेडी स्वच्छ आहे आणि आता कसं पावसामुळे जास्त धूळही येत नाही, पण सारख्या सारख्या वस्तू तिथे ठेवल्या जातात. तिथे मी काही प्लांट ठेवले होते आणि माझं प्लॅनिंग हेच आहे की हा जो TV युनिटचा टॉप आहे ना त्यावर असे छोटे मोठे असे प्लांटच ठेवायचे, मोठे नाही अगदी छोटे छोटे येतात ना तसे. आणि आता पावसाळ्यात धूळ जरी येत नसली ना तरीसुद्धा पसारा खूप जास्त होतो, म्हणजे बाल्कनीत पाऊस येत असल्यामुळे काही वस्तू घरात आणाव्या लागतात. त्यानंतर जसं की रेनकोट, छत्री, त्यानंतर कपडे बाहेर सुकत नाही, सारखा पाऊस पडत असतो, त्यामुळे कपडेही घरातच येतात. आणि आता या रूममध्येही तसंच थोडंसं सामान अस्तव्यस्त होतं, कपडे इकडे तिकडे पडलेले होते, बेडवर काही सामान होतं, तर मी ते पटकन आवरून घेतलं. आणि आता 6व्या नंबरचा पॉईंट, तर स्वतःची वेळ म्हणजे आपल्यासाठी काहीतरी करण्याची संधी. हेच वेळेत काम आपल्याला एक संधी देत असतं, माहिती आहे. आपल्याला वाटतं की एवढी घाई काय करायची आहे, दिवसभर आपलाच आहे, म्हणून आपण दिवसभर आपलं तेच काम करत असतो आणि मग तेच रडगाणं गातो की माझं काय दिवसभर कामच संपत नाही, मला हीच कामं आहेत. पण आपणच आपल्याला संधी देत नाही असं मला वाटतं. काहीही करा ना, तुम्हाला जे आवडतं ते करा. लवकरच ना या विषयावरही मी खूप सुंदर असा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करणार आहे लगेचच 1-2 दिवसात. पण आत्तापुरती मी एवढंच म्हणेल की रिकामं डोकं सैतानाचं घर ही म्हण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे.
त्यामुळे या संधीचा उपयोग घ्या, काहीतरी छोटं काम चालू करा. शिवणकाम जसं मी बोलले, एखादा छोटासा बिझनेस, जसं मी सुद्धा यूट्यूब आधी ना हीच कामं करायची आणि या व्यतिरिक्तही काही ना काही माझी कामं चालूच असायची. त्यानंतर मी हे यूट्यूब चालू केलं आणि खरंच माझा भरपूर त्या वेळेमध्ये वेळ जातो, मी त्यात इतकी गुंतले आहे, माझं कामही मला भरपूर आवडायला लागलं आहे. तशाच तुमच्या काही आवडी असतील तर त्या आवडींसाठी वेळ द्या, त्यातून काहीतरी आपल्याला करता येतं का ते बघा. आणि हे वेळेचं जे व्यवस्थापन आहे ना ते खरंच आपलं आयुष्य बदलू शकतो जर आपण व्यवस्थित बघितलं त्याच्याकडे आणि व्यवस्थित त्याच्यावर काम केलं तरच. सातव्या नंबरचा पॉईंटही खूप महत्त्वाचा आहे. जर आपलं रुटीन सेट असेल ना तर आपल्या शरीराला सुद्धा विश्रांती मिळते. सकाळी वेळेवर कामं झाली की रात्री वेळेवर सगळं शांत होतं आणि डोक्यावर न राहिलेलं काम नसतं ना, त्यामुळे झोपही चांगली लागते आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नवीन ऊर्जेने आपण कामाला लागतो. त्यामुळे असं एक रुटीन किंवा तुमचं वेळापत्रक नक्कीच तुम्ही सेट करा ज्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल आहेत आणि तुम्हाला ते आवडतं. आणि मला माहिती आहे की बऱ्याच जणींचं रुटीन ना एकदम सेट असेल, त्यांनी त्यांचं वेळापत्रक एकदम सेट केलं असेल आणि नसलंही ना तरी हळूहळू आपल्याला या गोष्टींची सवय लागते. सुरुवातीला कसं आपल्याला खूप वेळ बघावी लागते, जसं आज माझं झालं, मी प्रत्येक काम झालं की घड्याळीकडे बघत होते, पण नंतर ना आपल्याला ती सवय लागते, या वेळेत आपल्याला एवढंच करायचं आहे, या वेळेत एवढं केल्याने आपल्याला एवढा वेळ मिळणार आहे. माझी तर ही सुरुवातच आहे, पण खरंच मला खूप आवडलं हे रुटीन. आता सगळ्यात शेवटी ना हे एक स्टँड परत तुमच्याशी शेअर करते. मी काय केलं होतं, स्टँड रिप्लेस करून दुसरं स्टँड मागवलं होतं, पण ते ना एक्झॅक्ट जसंच्या तसं स्टँड आलं आहे, पण त्याची साईज थोडीशी छोटी आहे. आता मी कंटेनर ठेवून बघितले तेव्हा मला कळलं. साईडला मी जे आधी स्टँड मागवलं होतं ना त्याचासुद्धा फोटो शेअर करते, त्यामध्ये थोडे जास्त कंटेनर येत होते आणि यामध्ये हे मिठाचं कंटेनर येतच नव्हतं. तेव्हा मला कळलं की तेवढ्याच पैशात जर छोटं स्टँड मिळत असेल तर मी का ते ठेवू, म्हणून हे रिटर्न मी करणार आहे. आणि माझं नशीब खराब आहे या स्टँड बाबतीत असं मी म्हटलं नाही, तर या स्टँडचंच नशीब खराब आहे, ज्याला माझ्या किचनमध्ये जागा मिळाली नाही. आणखी कुठल्या तरी स्टँडचं नशीब असेल जे लवकरच माझ्या किचनमध्ये येईल. परत पॅक केलं आणि आता हे रिटर्न करणार आहे.
चला तर मग आता वाट कशाची बघताय, तुम्ही सुद्धा तुमचं वेळापत्रक तयार करा आणि ते पाळायलाही सुरुवात करा. मग बघा किती गोष्टी तुमच्या हातात येतात. तिथे 11 वाजून गेले होते. आज मी तुमच्याशी माझं 7 ते 11 वाजेपर्यंत अगदी प्रोडक्टिव्ह रुटीन शेअर केलं. कसं वाटलं तुम्हाला नक्की मला कमेंट करून सांगा. चला आपण उद्या भेटूया. बाय.